ओबीसी आरक्षणामध्ये वाटेकरी वाढत असल्याची चिंता अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांनी व्यक्त केली आहे. आधीच ओबीसी प्रवर्गामध्ये अनेक जातींचा समावेश आहे आणि त्यामध्ये आता आणखी काही लाखांचा ओबीसी प्रवर्गामध्ये समेश होण समावेश होणं म्हणजे ओबीसी आरक्षणामध्ये आपसुकच वाटेकरी वाढणार असल्याचं छगन भुजबळांनी म्हटले. झी चोवीस तासला त्यांनी विशेष मुलाखत दिलेली होती आणि त्यामध्ये त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
आता हे ओपन झालं. मराठा समाजातील व्यक्तींना जर कुणबी सर्टिफिकेट हवे असेल तर हे खालचे सगळे जे आहेत ना या प्रक्रियेतून तुम्ही जा.
हम्म. हम्म.
अरे म्हणजे तुम्ही आज हे जर झालं तर उद्या गुजरातमध्ये पाटीदार पटेल तिकडे वरती सुद्धा मग अशीच मागणी होईल, मग आम्हाला पण द्या.
हम्म. पण भुजबळ साहेब,
आणि हे सगळे जर आले हा तर आज ते भटका विमुक्त आणि हे सगळे जे एवढे लोक आहेत त्याच्यात ते आरक्षण संपलाच जमाय ना आमचं. परत आता परत हे सगळे म्हणतात बी जे पीचे सगळे नेते ओबीसी आमचा डी एन ए आहे, मग त्या डी एन एला धक्का नाही का लागणार?
पण सरकार तर वारंवार म्हणतंय की आम्ही ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावत नाहीये. मग सरकार
धक्का ते बरोबर आहे, धक्का लावत नाही म्हणजे काय की तुम्ही दहा माणसं बसलेले त्या खोलीमध्ये, आम्ही तुम्हाला काढत नाही बाहेर, फक्त आम्ही आणखी दहा माणसं त्या खोलीत घुसवतो.
हम्म. हम्म.